माझा आयुर्वेदिक आहे आणि आयुर्वेदिक आहे, शिक्षण त्याच्यात झालं आहे. पण प्रश्न असा होता, म्हणजे आता मी मेडिसिनशी रिलेटेड सांगते म्हणून, की मला मायग्रेनचा त्रास इथून सतरा अठरा वर्षापासून, म्हणजे फर्स्ट इयरला असल्यापासून जागरण म्हणा किंवा स्ट्रेस म्हणा, ह्या दोन चार गोष्टींमुळे तेव्हापासून मायग्रेन सुरू झालं होतं. आणि त्याच्यानंतर मी दोन वर्ष ते सहन केलं, कारण सिव्हिअर राहायचं. आणि त्याच्यानंतर नागपूरचे चंद्रशेखर मेश्राम, आपल्या इकडले पाखमोडे सर, डांगरा सर, या सगळ्यांचं पाच ते सात वर्ष मेडिसिन घेतलं. लग्नानंतर थोडं जास्त प्रमाण वाढलं होतं, त्याच्यामुळे मग वर्धेला डांगरा सरांकडे ट्रीटमेंट सुरू केली. पाच ते सात वर्ष मी म्हणजे अँटी एन्झायटीचे, अँटी डिप्रेशनचे, सिडेटिव्ह ह्या सगळ्या गोष्टी घेत राहिली. नॉलेज आयुर्वेदाचं होतं, पण ते घ्यायला कठीण आहे आणि जाऊ द्या किंवा आपल्याला त्याचं नॉलेज असल्यामुळे त्याचा त्रास येत होता. आणि हे थोडं सोपी जायचं, घेतल्या दिवसाच्या तीन टॅबलेट, शांत झोप लागायची, तेवढं प्रेशर कमी व्हायचं, दुसरा दिवस चांगला जायचा, म्हणून त्याच्या मागे मी लागत गेली. पण सर मला नेहमी म्हणत राहायचे, म्हणजे धन्वंतरी जॉईन करायच्या पहिले सुद्धा, की नाही आपण या आयुर्वेदिककडे जाऊ, आपण त्या आयुर्वेदिककडे जाऊ. पण मी त्यांना क्रॉस करायची की नाही, अरे मला माहीत आहे त्याने काहीच नाही हो, पुष्कळ दिवस घेत राहावं लागेल, मला हेच राहू द्या तुम्ही. कधीच त्यांचं ऐकलं नाही. त्याच्यानंतर आता कुठे त्यांनी मला आपलं न्यूरोरिच, म्हणजे जो रिझल्ट मला आलाय तोच मी सांगते, न्यूरोरिच टॅबलेट तीन तीन नाही चार महिने झाले, चार महिन्याच्या आधी सुरू केले. तेही ते मला आधीपासून सांगत होते, पण मी तेव्हाही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही की नाही जे आहे ते सुरू राहू द्या. मग त्यांनी म्हटलं की तू हे कम्प्लिटली बंद कर म्हणे. आणि तेव्हा माझं फिडिंगही बंद झालं होतं, बाळ असल्यामुळे फिडिंगला त्या चालत नाही. तर चार महिने झाले मी एकच डबा घेतलेला, पण एवढे बेस्ट रिझल्ट मला त्याचे मिळाले की चार महिन्याचा काळ झाला, तरी हो सप्टेंबर महिन्यामध्ये दीड महिना त्या घेण्यात आल्या मला एकच डबी. पण ज्या दिवशीपासून सुरू केलं घेणं त्या दिवसापासून संपेपर्यंत एकही अटॅक नाही, आणि त्याच्यानंतर तर आजपर्यंतही अटॅक एकही आलेला नाही. जेव्हा की त्याची हिस्ट्री अशी होती मला की पाच ते सहा दिवसानंतर एक ठरलेला राहायचा, एक तर पाच सहा तासाचं ते मायग्रेन राहायचं मला, किंवा जास्त झालं तर पंधरा ते सोळाही तास ट्रीटमेंट सुरू असून सुद्धा. कारण ॲलोपॅथिकवाल्यांचं म्हणणं हेच आहे की सिडेशन ते देत राहतात, झोप छान झाली की तुम्हाला ते होणार नाही. पण कधीतरी एखादी फॅक्टर तरी असा घडते की जागरण होतं, एखादी काही फॅमिली फंक्शन किंवा काही झालं, खाण्यापिण्यात गडबड होते, जास्त वेळ फिरणं झालं तुमचं, उन्हात जास्त हे झालं, ह्या गोष्टींमुळे डोक्याचे आजार वाढत जातात. त्याच्यामुळे असं एखादी काही घडलं की मग मला तो त्रास सुरू व्हायचाच, तो सहनशक्तीचा पलीकडचा राहायचा. मग त्याच्यावर एखादी त्यांनी जे पेनकिलर दिलं राहायचं ते पेनकिलर घेतलं की दोन तासात ते रिलीज व्हायचा मग पेन, आणि मग पुन्हा जशी आहे आपण तशी सुरुवात. पण न्यूरोरिच टॅबलेटमुळे टोटली मला बरं वाटत आहे. रिझल्ट मला चार महिन्याचाच आहे, पण इतकं फ्रेश वाटत आहे, रात्रीची झोप छान लागते.
बिलकुल प्रेशर वाटत नाही, म्हणजे काहीच नाही. एवढं वर्किंगचंही टेन्शन आलं, जागरणही झालं आहे. आता तर या एक महिन्यात एवढे फॅमिली फंक्शन झाले, लग्न हे ते, रात्रीचं तीनला झोपणं, पाचला उठणं, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी घडल्या. पण नवल मलाच स्वतःला वाटत आहे की असं कसं झालं. मला एकही डोक्याचा त्रास, आजार म्हणजे कसं हे झालं बा, म्हणजे मी सरप्राईज झाली. त्याच्यानंतर तीन पेशंट मी बरे केले आहे ओपीडी लेवलला, म्हणजे ते आले जे घेऊ शकतात बा अशाच लोकांना. आता मी गव्हर्नमेंट सेक्टरला असल्यामुळे जास्त हे करू शकत नाही, पण ज्यांचा विश्वास आहे त्यांना घेते आहे मी.
न्यूरो पेशंटलाच देतात.
हो हो, म्हणजे इवन आता झोपेविषयी जास्त असतात आमच्याकडे पेशंट.
न्यूरो कसलाही डोकेदुखी.